जिल्हा मध्यवर्ती बँकेत गणपतीची स्थापना. नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेत प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी आज माजी खासदार तथा नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांच्या हस्ते विविध पूजा करून गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी मंडळ अध्यक्ष प्रकाश पवार, डॉक्टर अजय कदम, सरव्यवस्थापक M Shinde, J S Patil, P V Gude, K B Patil, S S Solanke, S K Narwade यांच्यासह बँकेतील कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या बँकेमध्ये जे आहे ते गणपती आपण बसवतो. महाराष्ट्रामध्ये हा सण फार मोठ्या प्रमाणात उत्साहानं साजरा केला जातो. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्यापूर्वी या गणेश उत्सवाची सुरुवात केली. त्यातून एकतर लोकजागृती झाली पाहिजे आणि त्याचबरोबर लोकांमध्ये जे आहे ते वेगवेगळ्या विषयाची त्या ठिकाणी माहिती मिळाली पाहिजे, असा त्यांचा हेतू होता. आणि आज महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं, पुणा असेल, मुंबई असेल, फार मोठ्या प्रमाणात हा सण साजरा केला जातो. मी या निमित्तानं आमच्या सर्व बांधवांना, आमच्या बँकेचे आमचे सर्व कर्मचारी, आमचे शेतकरी, नांदेड जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या सर्व भाविकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि आनंद मिळावा अशी मी गणेशच्या चरणी प्रार्थना करतो.